मुलं येतात तर त्यावेळेस आपण त्यांच्यातलेच काही नावं घ्यायचे, म्हणजे जे त्यांना त्या गटाबद्दल आवड निर्माण होईल. तर आता आपण या गटाला किल्ल्यांची नावं देऊया. या गटाला आपण शिवनेरी आणि या गटाला आपण रायगड हे गटाची नावं झाली. तर आपण काही गटाची नावं घेतली, आपण शिवनेरी किल्ल्याबद्दल माहिती देऊ शकतो आपला हा उपक्रम झाल्यानंतर, आणि नंतर आपण रायगड किल्ल्याबद्दल आपण माहिती सांगू शकतो विद्यार्थ्यांना. तर मी दोघं गटांना इकडे समोर बोलवेल. मॅडम तुम्ही पण यायचं इकडे. हा उपक्रम मी आज तयार केलाय म्हणून या उपक्रमाचं नाव मी आपल्याकडूनच घेणार आहे की आपण या उपक्रमाला काय नाव देऊ शकतो. या ठिकाणी मी 10 अंक ठेवलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आपण अगोदर आपण मुलं मुली असतात, आपण छापाकाटा म्हणतो, त्या पद्धतीने आपण मुलांमध्ये उत्सुकता निर्माण करण्यासाठी आपण छापाकाटा टाकू शकतो किंवा आपण अगोदर कोण हे ठरवण्यासाठी आपण ही युक्ती या ठिकाणी यूज करू शकतो. तर मी प्रथमतः महिला भगिनींना चान्स देईल की आपण या गटाने येऊन प्रत्येक जे काही इथे कार्ड ठेवलंय तो कार्ड आपण बघायचा आहे आणि तो कार्ड कोणता आहे हे आपण लक्षात ठेवायचं आहे. नंतर आपल्याला त्या क्रमाने म्हणजे ते कार्ड उचलायचे. 1 ते 10 अंक आहेत, आता ते विस्कळीत ठेवलेले आहेत मी, आणि ते तुम्ही बघायचा नाही. एकीने जरी उघडला पण तुमच्यापैकी लक्षात ठेवा की कोणता कार्ड त्याच जागेवर ठेवायचा. मॅडम बघून म्हणजे सगळ्यांना दाखवा की इथे कोणता येते असं, किंवा इथल्या इथे असू द्या, इथूनच असं, म्हणजे तुम्ही इथेच बघा आणि इथेच ठेवा. सर्व बघायचे सगळे. हा, सगळ्यांनी बघायचंय ते. <laughs> बघितले म्हणजे आपण मुलांमध्ये 5 कार्ड जरी ठेवले तरी चालतील. इथे 10 ठेवलेले, 10 ठेवू का 5 करू ते तुम्ही सांगायचं मग, पण 10 ठेवलेले आहे. <laughs> बरं ठीक आहे, 5च ठेवायचे मॅडम. बरं ठीक आहे. तुम्हाला लक्षात आले? आता आपण इथे 1 ते 10 ठेवलेले आहेत. आता आपल्याला क्रमाने अंक काढायचे. 1 2 3 4 आणि 5, जास्त नाही, 5 कार्ड काढायचे. किंवा आपण या गेम मध्ये आपण मध्येच मुलांना विचारू शकतो 5 काढा, 10 काढा, म्हणजे आपण त्यांची स्मरण शक्ती या ठिकाणी वाढवणार आहोत विद्यार्थ्याची.
हा. हो, सिरियली पाच काढ, पण प्रथमतः एकच, नंतर दोन, नंतर तीन, नंतर चार आणि नंतर पाच. नाही, तुमचा गट आहे हा, तुमच्या गटाने ठरवायचं की आता कोणता असेल. हा, आपणच विचार करायचा.
बघितलं ना, अनुभव आहे तुम्हाला? कोणत्या ठिकाणी?
हा, ठीक. एक काढलाय बरोबर, टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. आता दोन बरोबर, तीन, पाच काढलाय बरोबर. बरं, ठीक आहे. या पद्धती.